किती रसरशीत झालेत ना गुलाबजामुन. असे रसरशीत गुलाबजामुन खायला कोणाला आवडत नाही, आवडतात तर सर्वांनाच, पण खाव्याचे तर असे गुलाबजामुन सर्वांनाच बनवता येतील, पण पॉकेटचे असे गुलाबजामुन बनवणं थोडंसं कठीण होतं. कधी कधी ते आतमध्ये कच्चे राहतात किंवा मग तेलामध्ये तळताना विरघळतात. तर नमस्कार, आज आपण बनवूया पॉकेटमधल्या पिठाचे गुलाबजामुन आणि तेही आतपर्यंत पाक मुरलेले. तर पाहूया आपण कसे बनवायचे ते. तर त्यासाठी मी पॉकेटमधलं जे पीठ आहे तर ते चाळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं न घालता थोडंसं कोमट आहे आणि मी ते थोडं थोडंसं घालून ते पीठ सॉफ्ट मळून घेत आहे.
हे काय?
तर दूध एकदाच घालायचं नाही, थोडं थोडंसं घालत राहायचं, जसं लागेल तसं घालत राहायचं, कारण एकदाच जर घातलं तर मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते.
धूप आहे. धुले ना? ती शिर्डीहून आणली. लाव ना.
आता आपण थोडं थोडंसं दूध घालून या पिठाचा मस्तपैकी गोळा बनवून घेत आहोत.
वरून लावायचं जाऊ त्याला.
तर हा गोळा बनवत असताना जेवढा सॉफ्ट बनवता येईल तेवढा सॉफ्ट बनवायचा आहे.
हम्म.
थोडंसं पातळ झालं तरीही चालतं, कारण आपण त्याला नंतर मुरत ठेवणार आहे आणि मग मुरल्यानंतर हे पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट बनतं. आता हा गोळा जो आहे तो आपला थोडासा पातळ आहे आणि आता आपण ह्याला व्यवस्थित मळून घेत आहे. जेवढं सॉफ्ट मळता येईल ना पिठाला तेवढं मळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ जेवढं सॉफ्ट मळताल तेवढं त्याचे गुलाबजामुन जे आहे ते एकदम मऊ बनतील आणि पाक जो आहे तो त्याच्या आतपर्यंत मुरला जाईल. तर हे 200 ग्रामचं पीठ होतं माझं गुलाबजामुनचं. तर तुम्ही ह्याच्यानुसार तुमची साखरेची क्वांटिटी आहे ती मी ह्या पिठाला जशी वापरली त्यानुसार घेऊ शकता. आता आपण हे पीठ जेवढं मळता येईल तेवढं सॉफ्ट मळून घेत आहे. आता हे पीठ आपण मळून झालं की थोडा वेळ सेट होण्यासाठी ठेवणार आहे. 15 मिनिट किंवा अर्धा तास ठेवलं तरीही चालतं, कारण हे पीठ सॉफ्ट बनतं परत आणि ह्याचे गुलाबजामुन बनवायला आपल्याला एकदम सोपं जातं. तर आता आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. तर आता आपण पाक बनवायला घेतलेला आहे. तर 200 ग्राम पिठासाठी आपण अर्धा किलो साखर घ्यायची, 500 ग्राम किंवा 600 ग्राम.
तर मी 600 ग्राम घेतलेले आहे, कारण गुलाबजामुनमध्ये मुरण्यासाठी पाकाची क्वांटिटी ही जास्त प्रमाणात लागते, त्यामुळं मी ही साखर घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर पाणी जवळपास टाकलेलं आहे. तर आता हा पाक आपल्याला एक तारी बनवून घ्यायचा आहे. तर पाकामध्ये थोड्याशा केशरच्या काड्या पण घातलेल्या आहेत. तर आपल्या पिठाला 10 ते 15 मिनिट झालेले आहे, पाक तयार होत आहे आपलं. आता आपण गॅसवर कढई ठेवून तेल टाकलेलं आहे तापायला आणि आता गुलाबजामुन बनवून घेत आहोत. आपण मग असे पीठ जे आहे ते एकदम सॉफ्ट मळून घेतल्यामुळं आणि ते मुरल्यामुळं त्याचे गुलाबजामुन जे आहे ते आपण तूप न वापरता सुद्धा एकदम सॉफ्ट बनत आहे.
तसंच कर आणखी.
कधी कधी ह्याला आपण गोल करण्यासाठी तुपाचा हात घ्यावा लागतो, नंतर ते सॉफ्ट बनतात. मी तूप न वापरताही गुलाबजामुन बनवलेले आहेत. तर आता आपण तेल चेक करत आहोत, आपलं कधी व्यवस्थित ते वर आलेलं आहे, म्हणजे तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक गुलाबजामुन सोडून घेणार आहोत. आणि तेल आता आपलं व्यवस्थित तापलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी एकदम कडकडीत पण नाही. आणि गुलाबजामुन तळताना हीच काळजी घ्यावी लागते की गॅस जो आहे तो मीडियमच ठेवायचा. गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला फुल करायची नाही, तरच आपले गुलाबजामुन आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि त्याच्यामध्ये पाक पण छान मुरला जाईल. तर आता आपण तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे घालून तळून घेत आहोत. तर टाकल्या टाकल्या पण लगेच हलवायचे नाही, थोडेसे सेट होऊ द्यायचे, म्हणजे ते तळून थोडेसे वरती आले का नंतरच हलवायचे, तोपर्यंत हलवायचे नाही. तर मग आपण हलवायला गेलो तर ते गुलाबजामुन तुटण्याची शक्यता असते. आता आपले थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि त्याच्यानंतरच आपण हलवून घेतलेला आहे. तर आता हेच गुलाबजामुन आपल्याला एकदम मंद आचेवर 1 ते 2 वर गॅसची फ्लेम ठेवायची आणि त्याच्यावरच आपल्याला त्याचा कलर जो आहे तो एकदम लालसर होईपर्यंत तळायचे, तेव्हाच हे गुलाबजामुन आपले व्यवस्थित तळले जातील. आता तुम्ही कलर पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आणि जेवढे मंद गॅसवर तळले जातील ना तेवढेच ते व्यवस्थित तळले जातात, आतमध्ये कच्चे पण राहत नाहीत. आणि जेव्हा आपण फुल गॅसवर तळतो तर तेव्हा ते आपल्याला कलर दिसतो चेंज झालेला, पण आतपर्यंत तळलेले नसतात. आणि मग जेव्हा आपण पाकात टाकून पुन्हा ते खायला घेतो तर तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला पीठ दिसतं कच्चं आतमध्ये. तर तुम्ही हीच ट्रिक्स आहे तर ही वापरायची की गुलाबजामुन तळताना कधी पण मंद गॅसवर तळायचे. आता आपला साईडला पाक पण तयार झालेला होता. आता पाक तयार झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे पाकाचा आणि नंतर ह्या पाकामध्ये आपण गुलाबजामुन टाकून घेतलेले आहेत. तर पाक एकदम गरम आहे. हे गुलाबजामुन आपण तेलातून काढलेले असताना गरमच आहेत आणि पाक पण आपला तयार झालेला आहे गरम. तर हे दोन्हीही गरम असतानाच टाकायचे, तेव्हाच पाक जो आहे तो गुलाबजामुनच्या आतमध्ये मुरला जातो. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाकामध्ये गुलाबजामुन टाकलेला आहे. तुम्हाला आता पाकाची क्वांटिटी आहे ती जास्त दिसत असेल, पण जेव्हा आपण पूर्ण गुलाबजामुन टाकून पाकामध्ये ठेवू ना, तर तेव्हा हा पाक पूर्णपणे गुलाबजामुनमध्ये मुरला जातो आणि क्वांटिटी आहे ती एकदम कमी होऊन जाते. आता आपण शेवटी विलायची पावडर टाकलेली आहे आणि त्याचे पाक टाकलेले आहे. तर आता पाहू शकता तुम्ही आपले गुलाबजामुन पाकात मुरल्यानंतर त्याची पाकाची क्वांटिटी आहे ती एकदम कमी झालेली आहे, ती गुलाबजामुनच्या खाली गेलेली आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. तर पहा तुम्ही गुलाबजामुन कसे झालेले आहेत.